सध्या सोयाबीनचा विषय अतिशय शेतकऱ्यांची जिव्हारी लागला आहे. एक तर सोयाबीन यावर शेतकऱ्यांना पिकलं नाही आणि पिकलं तर यामध्ये भाव नाही आणि नाफेडला जर सोयाबीन शेतकऱ्यांनी भरतो म्हटलं तर त्यामध्ये त्यांनी निकष आहे, निकष असे आहे की जर सोयाबीनमध्ये पंधरा टक्के आर्द्रता असेल तर भाव कमी आणि त्यांना परत चाळणी यंत्र चाळणी यंत्रांना गाळणं यामुळे शेतकरी ते नाफेडकडे न वळता ते प्रायव्हेट व्यापाऱ्यांना ते सोयाबीन विकत आहे आणि त्यांचं त्यामुळे फार नुकसान होत आहे. एकीकडे या महायुती सरकारने आता कृषी मंत्री जे शिवराज सिंग चौहान आहे यांनी या महायुतीच्या प्रचाराच्या वेळेस त्यांनी सांगितलं जर पंधरा टक्के जरी आर्द्रता असली सोयाबीनमध्ये तरी ती खरेदी करा, परंतु शासन इकडे नाफेड म्हणतात की आम्हाला शासनाचं पत्र नाही आहे अजून, त्यामुळे आम्ही घेऊ शकत नाही, अशी यांची बळजबरी चालू आहे. एकीकडे या राज्याचे आता झालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे, पाशा पटेल यांनीच दहा वर्षापूर्वी मोर्चा काढला होता की शेतकऱ्यांना कापसाला दहा हजार भाव, सोयाबीनला सहा हजार भाव आम्ही देऊ, परंतु त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांची नुसतं टिंगलटवाळी करत आहे, बाकी काही नाही आहे. आमचं शेतकऱ्यांना आव्हान आहे, या सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरा. आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. खरी लढाई जर लढायची असेल तर आपल्याला आता शेतकरी जागा व्हावा लागेल आणि एका जुटीनं या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आपल्याला भांडावं लागेल. मला वाटते सोयाबीनची लढाई आणि कापसाची लढाई या विदर्भातले नेते रविकांत तुपकर हे एकमेव लढत आहे, बाकी कोणताच नेता मला लढत नाही. आज मला एक दुःख असं वाटते जिल्ह्यातलं की अमरावती जिल्ह्यामध्ये एकमेव शेतकऱ्यांचा आवाज उठवणारा जो सभागृहात नेता होता तो बच्चू कडू, तोच अधिक नेता आज पडलेला आहे विधानसभा. अशा लोकांना आज शेतकरी सुद्धा त्यांना निवडणुकीच्या मतपेटीतून त्यांना निवडून देत नाही, ही फार शोकांतिका आहे.